नमस्कार, मी समीक्षा हेमंत देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील घडामोडी. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. आमदार वैभव नाईकांसह शिवप्रेमी सहकाऱ्यांनी मेढा येथील बांधकाम कार्यालयाची केली तोडफोड. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मुंबई गोवा महामार्ग पाहणी दौरा. गणेशोत्सवाआधी महामार्ग सुस्थितीत व्हावा, चाकरमान्यांची मागणी. देशभरात कृष्ण जन्माष्टमीचा उत्साह, दही काल्यासाठी गोपाळांचा उत्साह शिगेला. दरड कोसळून 48 तास उलटले तरी राजापूर कोल्हापूर मार्गावरील अणुस्कुरा घाट वाहतुकीसाठी बंद. मंगळागौर स्पर्धेच्या माध्यमातून सर्व्हायकल कॅन्सरबाबत जनजागृती. विहंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि परिषा प्रताप सरनाईक आयोजित मंगळागौर स्पर्धेला उत्तम प्रतिसाद. आता पाहूया कोकणासह परिसरातील घडामोडींचा सविस्तर आढावा. गोकुळ अष्टमीच्या पार्श्वभूमीवर कोकणासह राज्यातील कृष्ण मंदिरामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. कृष्ण जन्म सोहळ्यासाठी बाजारपेठांमध्ये फूल, फळ, दुग्ध पदार्थांना मागणी वाढल्याने दरवाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच बाळकृष्णाचे चित्र असलेले टी शर्ट, दही काल्यासाठी रंगीबेरंगी मटके या सर्वांनी बाजारपेठा गजबजल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे जन्माष्टमीनंतर होणाऱ्या दहीकाला उत्सवासाठी गोपाळ आणि गोपिकांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचे चित्र दिसत आहे. मुंबई, ठाण्यात अनेक ठिकाणी राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात जाहीर झालेल्या बक्षीस रकमेमुळे गोविंदा पथकांना सकारात्मक ऊर्जा मिळाली आहे. त्यामुळे मागील महिन्यांपासून थर लावण्याचा सराव करत असलेले गोविंदा दहीकाला उत्सवाला सज्ज झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना घडली. तळ कोकणात सुरू असलेल्या जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे पुतळा कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. नौदल दिनानिमित्त 4 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. मात्र काही महिन्यांमध्येच शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेवर उबाठा गटाचे आमदार वैभव नाईक यांनी पुतळ्याचे काम चांगल्या दर्जाचे नसल्यामुळे तो पुतळा कोसळला असा आरोप केला. तसेच शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता असल्याने त्यांच्या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला. या दरम्यान माणगाव येथे शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करत होते. याबद्दल माहिती मिळताच माणगाव पोलिसांनी उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. याबद्दल माध्यमांशी संवाद साधताना जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांनी महामार्गावरील खड्डे बुजवताना त्यातून करोडो रुपये खाता यावेत यासाठी मुख्यमंत्र्यांनी दौरा केल्याचा आरोप केला आहे.
माझ्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा रस्त्याची पाहणी दौरा यासाठी आज काहीतरी मुख्यमंत्री आज लोणेरपर्यंत येत आहेत आणि त्यासाठी पोलिसांनी आज आमच्या तालुका प्रमुख, मला, शहर प्रमुख आणि माझे जवळजवळ 8-10 पदाधिकाऱ्यांना आज घरून इथे आणलं. आज मुख्यमंत्री 2.5 वर्षानंतर या इथं येत आहेत. या 2.5 वर्षात मुख्यमंत्र्यांनी ह्या पनवेल ते इंदापूर आणि मुंबई गोवा हायवेचा आठवण आली नाही, परंतु आता गणपती जवळ येत आहेत आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने हे फक्त खड्डे बुजवण्यासाठी मुख्यमंत्री येत आहेत. मुख्यमंत्री हे ह्या खड्ड्यातून करोडो रुपये खाता यायला पाहिजे म्हणून ह्या पाहणी दौरा आहे आमचा. आज त्या मुख्यमंत्री दौऱ्याला जाहीर निषेध आहे. निषेध करण्यासाठी आम्ही सारी मंडळी इथं आलो आहे आणि आज आम्ही सर्व जमणार होतो आणि त्यांना काळे झेंडे दाखवणार होतो की आपण मुख्यमंत्री.
बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ मनसेने शहरातील 2 मानाच्या दहीहंडी रद्द केल्या आहेत. याबाबत डोंबिवली ग्रामीणचे आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
नाही, खरं तर ज्या बदलापुरात ही मागच्या आठवड्यात जी वाईट घटना घडली त्याच्या निषेधार्थ बदलापूर शहरात त्यांची दहीहंडी रद्द केलेली आहे. बदलापूरमधले काही साऊंड ऑपरेटर असतील, साऊंड सिस्टम देणारे असतील, त्यांनी निषेध म्हणून डीजे देणार नाही असं जाहीर केलेलं आहे.
पेण बस स्थानकातील प्रवाशांच्या अडचणींची दखल घेत पेण, वडखळ, रामवाडी या बसस्थानकात सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू करण्यात आले. या कामाची पेणचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांनी पाहणी केली. पेण बस स्थानकाच्या झालेल्या दयनीय अवस्थामुळे प्रवासी वर्गाला मागील काही वर्षापासून गैरसोयीला सामोरे जावे लागत होते. बस स्थानकात पडलेल्या खड्ड्यांमुळे विशेषतः पावसाळ्यात चिखलातून मार्ग काढावा लागतो. यामुळे प्रशासनाच्या कारभारावर प्रवासी नाराज होते. मात्र काँक्रिटीकरणामुळे पेण, वडखळ आणि रामवाडी बस स्थानक स्वच्छ आणि सुंदर होणार असल्याने प्रवासी वर्ग खुश दिसत आहे.
Pen ST stand.
आज या पेण आणि वडखळ अशा या दोन्ही ST स्टॉपसाठी ज्या पद्धतीनं STनं काम केलेलं आहे ते फार चांगलं आहे. बऱ्याच वर्षे रखडलेला आणि इथल्या ह्या परिसरात फार मोठा त्रास होत होता. या ST stand जे आहेत फार पूर्वी काळातले आहेत आणि त्या ST स्टँडला जवळजवळ 4-4.5 फूट खोल असा संपूर्ण खड्डा झाला होता. येणारी गाडी किंवा पॅसेंजर पावसाचा जर पाणी असला तर त्याच्यात 2-2, 3-3, 4-4 फूट पाणी.
बातमीपत्रात इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.